SHRI SWAMI CHARITRA SARAMRUT ADDHYAY अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय, फिटेल सर्व ही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातिरी. तेथे आपण जावोनी बैसावे हो अनुष्ठानी, गुरु स्वप्नी येवोनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथोनी सत्वर. जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवे करी सेवा करीती, जेथे वाहे भीमा नदी स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरोनी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती. दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करीती गंगा स्नाना, कोणी घालिती नमस्कार. तेथील सर्व सेवे करी नित्य नियमे दोन प्रहरी, मागोनिया माधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळाप्पा तेथे पातले स्थान पाहोनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिली. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुनी येती गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया माधुकरी. भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसली जप ध्यानी. असता जाता वारसमणी संध्या स्नान करावे, करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते. बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परान्न ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु प्राप्ती करिता सोडुनी गृहसूत कांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेवती घरी, येथे मागती माधुकरी, मिळती कोरड्या भाकरी, उदरपूर्ती न होय.
शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परी तयांचे मानस कदा उदास नोहेची. अय्या राम सेवे करी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेवोनी नित्य यावे आमुच्या सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानविले, दोन दिवस तैसे केले. पोट भरोनी जेवले, परी संकोच मानसी जाणे सोडले त्यांचे घरी. मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी, झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निषदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोशिले, सद्गुरु कृपा नोहेची. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळाप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यती मूर्ती येवोनिया दर्शन देती. बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येवोनिया आज्ञापी, अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती केले कष्टदारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तव तयासी एक पत्र शय्ये खाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी, आपण केले अनुष्ठान परी ते जाहले अपूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवून वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले.
नित्यकर्म आटोपिले. ग्रामा माझी परत आले. गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामा भीतरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दीन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले त्याच दिवशी. उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी. नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्ये नांदती. आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी गीत गावोनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकोन दर्शनाते धावती. तयांची जाहली गर्दी. यात्रा उतरे घरोघरी. नाम घोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर यती रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीच महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. पुण्य पावन देखोन नगरी बाळाप्पा तोषले अंतरी. पूर्वपुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळाप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढील अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत श्रोते सदा परिसोत एकादशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.